नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून अत्यंत दुःखद बातमी जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर कोसळला दुःखाचा मोठा डोंगर. या बड्या नेत्याचे अचानक निधन, जाणून घेऊयात संपूर्ण माहिती. खेड तालुक्याचे ज्येष्ठ शिवसेना कार्यकर्ते आणि चिरणीचे प्रतिष्ठित व्यक्तिमत्व मोहन आंबरे यांचे अपघातात निधन झालेले आहे. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करू शकता. घरच्या कामासाठी ते बुलेटवरून जात असताना चिरणी पुलावर समोरून आलेल्या बाईकची त्यांना धडक बसली. त्याच्यात त्यांना गंभीर दुखापत झाली आणि तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. परंतु चिपळूण, रत्नागिरी आणि कोल्हापूरमधील उपचारानंतर मध्यरात्री त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाने खेड तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, अशा ज्येष्ठ शिवसैनिकाला नक्कीच आपण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करा. जय महाराष्ट्र.